ह्या भागासाठी मला जुनी माणसं असतील, आदरणीय पी डी पाटील साहेबांचं एक दूरदृष्टी, एक त्यांची काम करण्याची पद्धत ही सर्वांना आपल्याला म्हणण्यापेक्षा सगळ्या जगाला त्यांनी दाखवून दिलेली आहे. बेचाळीस वर्ष सलग नगराध्यक्षपद त्यांनी भोगलेलं आहे. त्याच्या दूरदृष्टीमुळं, त्यांच्या कामामुळं, लोकांना संघ घेऊन जाण्याची पद्धत त्यावेळेला त्यांनी ती जागा आरक्षित करून ठेवलेली होती इथं काही ठिकाणी. आणि कराड शहर हे आपलं साडेतीन किलोमीटर चौरस शहर गाव, गावातली माणसं राहायला इकडं आली. जशी गावातली माणसं वाढत गेली, घरं बांधत गेली, त्यावेळेला आदरणीय पी डी पाटील साहेबांनी त्यावेळेला, हा काळ जुना आहे, जुन्या माणसांना सगळ्यांना माहित आहे, त्यांनी पाण्याची योजना दिली. देता येत नाही पण त्यांनी ती लिगली बसवून त्यावेळेला पाण्याचं वी बाबा यांच्याकडून पाण्याचं आपण दीडपट पाणीपट्टी घेऊन त्यावेळेला पाणी दिलं. जिथं पाणी तिथं वस्ती, असं गाव वाढत गेलं. जसं गाव वाढत तसं त्यावेळेला थोरले साहेब आदरणीय पी डी पाटील साहेबांनी आपल्याला सोयी दिल्या, मुरुम दिल्या. आमदार बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाकडून नेतृत्वाखाली आणि राजेंद्र सिंह बाळा राजेंद्र सिंह यादव यांच्या नगराध्यक्ष पदाच्या खाली आपल्याला काम करण्याचा, या भागाचा विकास करण्याचा योग आला आहे. गेल्या दोन हजार एकवीस दोन हजार अकरा ते सोळा आपण एवढी कामं केली, त्या कामात आता परत आपल्याला संधी मिळालेली आहे. आणि या संधीचा आपल्याला मी हात जोडून विनंती करतो, या संधीचा फायदा घेतला पाहिजे. तुम्ही लोक नेहमी आमच्या पाठीशी असता. राहिले तीन दिवस, तुम्ही तीन दिवस तुमचे हस्ते परहस्ते पै पाहुणे कोणी असतील त्यांना जाऊन भेटून त्यांना सांगावं लागेल तुम्हाला, बाबा प्रभाग क्रमांक ती लोकशाही आघाडीचे छत्री चिन्ह आहे आणि नगराध्यक्ष नारळ चिन्ह आहे. नारळाच्या चिन्हावर बटन दाबावं लागेल आणि छत्री चिन्हावर बटन दाबून प्रचंड बहुमताने अख्ख्या कराड शहरात आपले जे जे उमेदवार आहेत त्यांना उमेदवार करावं लागेल. आणि आज या निमित्तानं मी तुम्हाला विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीत हात जोडून विनंती, क्रॉस वोटिंग करायचं नाही. मेरे भाई और बहनों, माझ्या माय माऊलीनो, माझ्या भावानो, एक संध पार्टी चालली पाहिजे. जिथं आपल्याला हरवायचं आहे, ज्या बीजेपीला हरवायचं आहे, ज्यांना आपल्या सगळ्या जे आत्ता संधी मिळाल्या तुम्हाला, वेळोवेळी आपल्या लोकात माणसात माणूस ठेवलेला नाही त्या माणसानी आज नगराध्यक्षाच्या उमेदवाराला बीजेपीला आपल्याला हरवायचं असेल तर आपलं मत बटना नाही चाहिए. आपलं मत ठामपणे आपल्या आमदार बाळासाहेब पाटील आणि राजेंद्र सिंह यादव यांच्या लोकशाही आघाडी आणि यशवंत विकास आघाडीच्या मागे राहिलं पाहिजे. एक लक्षात ठेवा, मत जर आपलं क्रॉस वोटिंग झालं तरी तुमचा नाही अख्ख्या गावचा तोटा होणार आहे, तिसराच कोणतरी बसणार आहे ते आपण बसू.